या मुस्लिम माजी नगरसेवकाने मागितली शहर मध्यमधून उमेदवारी, अजितदादांनी दाखवली सकारात्मकता. लोकसभा निवडणुकीनंतर आता शहर मध्य या मतदारसंघातून विशेषतः मुस्लिम समाजातील कार्यकर्त्यांनी उमेदवारीसाठी आग्रह धरला आहे. काँग्रेस पक्षाकडून अनेक जण इच्छुक आहेत. आता तर अजितदादा पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनही इच्छुक वाढत असून माजी नगरसेविका तस्लीम शेख यांनी शहर मध्यमधून उमेदवारीची मागणी केली आहे. राष्ट्रीय नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांची शेख यांनी भेट घेऊन आपल्या कार्याचा आढावा सादर केला आणि मध्य या सर्वाधिक मुस्लिम मतदारसंघात असलेल्या मतदारसंघातून उमेदवारीची मागणी केली. अजित पवार यांनी बराच वेळ सोलापूरच्या बाबत माहिती घेतली. अजित पवारांनीच काही दिवसापूर्वी सांगितले आहे की अल्पसंख्याक समाजाला दहा टक्के तिकीट देणार, त्यामुळे शहर मध्यमधून उमेदवारी मिळावी म्हणून राज्यातून प्रथमच एका मुस्लिम माजी नगरसेवकाने उमेदवारीची मागणी केल्याने पक्षात आता चर्चा सुरू झाली आहे. तस्लीम शेख या दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस दरम्यान नगरसेविका राहिल्या आहेत. अनेक विकास कामे त्यांनी केली आहेत. आपल्या भागात मोठा निधी खेचून आणला आहे. त्यांचे पती इरफान शेख हे अजित पवारांचे कट्टर समर्थक समजले जातात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.